नमस्कार, आज मी तुमच्यासाठी किचनमधली एक छानशी टिप्स घेऊन आलेली आहे. ती म्हणजे प्लॅस्टिकची पिशवी म्हणजे carry bag. Carry बॅगचं महत्त्व किचनमध्ये खूप सारं आहे असं सर्व महिला वर्ग ॲग्री करतील. तर ह्या प्लॅस्टिकच्या पिशव्या आपण अरेंज करून जर व्यवस्थित ठेवल्या तर जागाही कमी लागतो आणि दिसतानाही ते छान दिसतं. बऱ्याच वेळेला आपण असं कोंबून कोंबून पिशव्या ठेवतो तर ते खूप असं चुरगळल्यासारख्या होतात, खूप जागा व्यापते. तर आपण असं न करता स्मार्टली वर्क केलं. आता मी ह्यामध्ये सर्व प्लॅस्टिकच्या पिशव्या म्हणजे जवळजवळ टोपलंभर प्लॅस्टिकच्या पिशव्या यामध्ये मी व्यवस्थित अरेंज करून ठेवलेल्या आहेत. त्यातली एक पिशवी अशी घ्यायची आपल्याला हवी असेल ती आणि पटकन आपल्या कामाला लागायचं आणि त्यामुळे जास्त गोंधळही होत नाही. जर का तुम्हाला माझ्या ह्या आयडिया रेसिपीज आवडत असतील तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. चला तर मग
आता इथं माझ्याकडं टोपलंभर पिशव्या आहेत, तर त्याची आपण फोल्डिंग कशी करायची ते पाहूयात. महिला वर्गांचं कसं असतं, एखाद्याला साडी देतील, एखाद्याला जेवून जा म्हणतील, पण प्लॅस्टिकची पिशवी मात्र कुणाला देणार नाहीत ह्या बायका. ह्या प्लॅस्टिकच्या पिशवीचं महत्त्वच एवढं आहे हो किचनमध्ये. तर तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय त्या पद्धतीने तुम्ही पिशवी फोल्ड करून घ्यायची आणि एखाद्या छोट्याशा डब्यामध्ये तुम्ही स्टोअर करू शकता. दिसायलाही छान दिसतं. अशाच माझ्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला जर आवडत असतील, रेसिपी आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.